नमस्कार मित्रांनो, मी आर आर चांदे आणि तुम्ही पाहता माझं यूट्यूब चॅनल ज्ञानवर्धन. मित्रांनो, ईमेल फुल ट्युटोरियल यामध्ये आपलं स्वागत आहे. आजचा व्हिडिओ आहे आपल्याला नको असलेले ईमेल बंद करणे. काय होते की आपल्याला अनेक असे ईमेल येतात, त्या ईमेलचा आपल्याला आवश्यकता नसते आणि कामही नसते. असे मे ईमेल येतात आणि ते ईमेल आपल्याला त्रस्त करतात आणि आपल्याला वाटते की हा ईमेल आम्हाला नको आहे, परंतु कसे ते ईमेल आपल्याला पूर्णपणे बंद करता येत नाही. तर मग ईमेल पूर्णपणे बंद करता येत नाही, परंतु ते आपल्याला दिसत नाही नाही. आता याकरता आपण काय करावे, या एक सोपी अशी पद्धत आहे, ती जाणून घ्या. आणि आपल्याला हे त्रस्त करणारे ईमेल आपल्याला हाईड करून ठेवता येतात. म्हणजे आपल्याला ते ईमेल जेव्हा पाहू, म्हणजे वेगळ्या पद्धतीने जर पाहिले तरच दिसतील, अन्यथा दिसणार नाही. आता याकरता काय करायचं, आपल्याला ईमेलवर जायचं आहे. आता मी इथे जीमेलवर गेलो. जीमेलवर गेल्यानंतर ऑल इनबॉक्सेस म्हणजे याच्यावर माझे ईमेल तयार आहे आणि मला आता जे ईमेल त्रस्त करतात मला पाहिजेच नाही ते माझ्या याच्यावर इनबॉक्समध्ये. तर त्याला काय करायचं आहे, इथे क्लिक करायचं आहे, त्याला दाबून धरा, क्लिक करा आणि इथे तीन बघा इथे इथे टीक आलेली आहे डाव्या बाजूला बघा. मग नंतर काय करायचं मित्रांनो, बघा हे तीन टिंबावर जायचं आहे. तीन टिंबावर गेल्यानंतर इथे रिपोर्ट स्पॅम, इथे बघा रिपोर्ट स्पॅमवर क्लिक करा. रिपोर्ट स्पॅमवर क्लिक केल्यानंतर आता हे जे आता आता हे यूट्यूबचे मॅसेज आहेत, हे यूट्यूबचे तुमचे मॅसेज एकही तुम्हाला मिळणार नाही. यूट्यूबचा तुम्हाला एकही मॅसेज तुम्हाला मिळणार नाही. मग आता हे मॅसेज आता मी यापूर्वी सांगितलं की हे मॅसेज कायमस्वरूपी तुम्हाला डिलीट होणार नाही आणि पण तुमच्या इनबॉक्समध्ये दिसणार नाही. बघा हे इनबॉक्स आहे, ऑल इनबॉक्स, यावर क्लिक केलं सर्वच मॅसेज दिसतात, तुम्हाला इनबॉक्समध्ये दिसणार नाही. मग हा मॅसेज मला दिसणार नाही, कायमचा डिलीट होणार नाही, मग हा मॅसेज नेमकं राहणार कुठं आहे? बघा हा मॅसेज तुमच्या इथे स्पाम आहे, या स्पाममध्ये जमा होईल मॅसेज आणि या मॅसेज जेवढे येणारे त्रस्त करणारे मॅसेज इथे जमा होतील, साठवतील आणि तीस दिवसानंतर आपोआप तिथून डिलीट होतील, कारण की स्पॅममध्ये मॅसेज तीस दिवसाच्या नंतर दिसणार नाही, डिलीट होते. म्हणजे अशा प्रकारे तुम्हाला मित्रांनो त्रस्त करणाऱ्या मॅसेजपासून तुमची सुटका होईल. काय केलं मी आता, समजा इनबॉक्समध्ये मला पूर्ण मॅसेज दिसतील, नको असणारा मॅसेज त्यावर मी दाबून क्लिक केलं, तीन टिंबावर गेलो उजव्या बाजूच्या आणि रिपोर्ट स्पॅममध्ये केलं, क्लिक केलं. रिपोर्ट स्पॅममध्ये क्लिक केल्यानंतर मला या गुगलचे मेसेज येणार नाही. आता मला गुगलचे मेसेज हवेच आहे, यूट्यूबचे मेसेज हवेच आहे. मी तुम्हाला काय सांगत आहे की जे मेसेज तुम्हाला त्रस्त करतात ईमेलचे, जे ईमेलवर आलेले ईमेल तुम्हाला त्रस्त करतात ते आम्हाला आपल्याला ईमेल यूज म्हणजे दिसूच नये याकरता ही सोपी पद्धत आहे. ते कायमस्वरूपी डी आपल्याला बंद करता येत नाही, परंतु ते आपल्याला लपून ठेवू शकतात, जेणेकरून ते आपल्या नजरेस पडणार नाही. जेव्हा तुम्ही पाहालच तरच ते तुम्हाला स्पॅममध्ये दिसतील. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्हाला फालतूचे जे मॅसेज आहे, ईमेल आलेले आहेत, ते तुम्हाला नको आहे, तर अशा पद्धतीने तुम्ही हे काय करू शकता, हाईड करू शकता का, लपवून ठेवू शकता. धन्यवाद मित्रांनो, अवश्य ही पद्धती वापरा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असेल तर अशा प्रकारे खूप साऱ्या गोष्टी जाणून घेण्याकरता माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रांना शेअर करा की जेणेकरून त्यांनासुद्धा या गोष्टीची माहिती मिळेल. धन्यवाद.